हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जळगाव जिल्हा परिषदेमधील रिक्त शिक्षकांच्या पदांचा तपशील आपल्या हाती आला असून याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नोकर भरतीविषयक किंवा शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया बातमी आहे जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांची भरती लवकरच आणि या अंतर्गत शिक्षकांची पदंसुद्धा आपणाला रिक्त कळणार आहेत. जिल्हा परिषदेतील विविध विभागातील 616 कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी 2-3 दिवसात शासनाकडून जाहिरात प्रसिद्धीची सूचना येण्याची शक्यता असून यानंतर लगेचच ही जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. हजारो बेरोजगार तरुणांचं या भरतीकडे लक्ष लागले आहे. रिक्त पदाबाबत शासनाकडे जिल्हा परिषद प्रशासनाने नुकतीच माहिती पाठवली आहे. यानुसार वरिष्ठ क्लर्कच्या 11, ग्रामसेवक 58, कनिष्ठ अभियंत्यांच्या 56 अशा विविध जागा रिक्त असून सर्वाधिक 312 जागा आरोग्य विभागात आहेत. भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. यानुसार शहरातील काही महाविद्यालये तसेच कॉम्प्युटर सेंटरचा वापर केला जाणार आहे. या नियोजनासाठी जिल्हा परिषद प्रशासनाने जिल्हाधिकारी कार्यालयाला पत्रही पाठवल्याची माहिती आहे. जिल्हा परिषदेच्या शाळातील शिक्षकांची सुमारे 400 पदेही भरली जाणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी हे की जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांची सुमारे 400 पदं भरली जाणार आहेत. याचाच अर्थ असा की जळगाव जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षण विभागामध्ये शिक्षकांची 400 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. आता ही संवर्गनिहाय पदांची आकडेवारी लवकरच आपणाला प्राप्त होणार आहे. संवर्गनिहाय त्याच पद्धतीनं इतर सामाजिक समांतर आरक्षण निहाय आकडेवारी पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.